आज स्पेशल कोर्ट मुंबई येथे AC Daga यांच्या कोर्टामध्ये रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष शंतनू कोकडे यांच्या माध्यमातून आज आम्ही प्रतिज्ञापत्र दाखल केले. त्या प्रतिज्ञामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या DSK डेव्हलपरने ज्या प्रॉपर्टीज म्हणजे FD होल्डरच्या पैशातून घेतल्या, तर त्या जवळजवळ 335 प्रॉपर्टीज, या प्रॉपर्टीज म्हणजे रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही 35,000 FD होल्डरचे पैसेचं रिपेमेंट आम्ही करू शकतो. तर त्यासाठी आज 160 FD धारकांनी प्रतिज्ञापत्र कोर्टामध्ये दाखल केले ॲडव्होकेट चंद्रकांत बिरकरच्या माध्यमातून. आणि तसंच एक पर्सनल ॲफिडेव्हिट रेड हाऊसच्या अध्यक्ष यांच्यामार्फत की ह्या सगळ्या प्रॉपर्टीज घेऊन FD होल्डरचे पैसे सर्वांचे देण्याचं आम्ही प्रपोजल कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. या प्रपोजलमध्ये असं म्हटलेलं आहे की DSK यांनी जवळजवळ 8 डमी कंपनीज काढून 8,522 करोड 27 लाख रुपये गोळा केले आणि या पैशामधून त्यांनी संपूर्ण म्हणजे आपल्या देशामध्ये ह्या प्रॉपर्टीज म्हणजे त्यांनी खरेदी केल्या, म्हणजे FD होल्डरच्या पैशातून या प्रॉपर्टीज खरेदी केलेल्या आहे. म्हणून पहिला क्लेम हा FD धारकांचाच आहे असं आम्ही कोर्टाला आज नमूद केलं. आज कोर्टाला तेही नमूद केलं की बाबा सेक्शन 13 प्रमाणे DSKवर जे चार्जेस लावलेले आहेत तर त्याची प्ली तुम्ही रेकॉर्ड का करत नाही? तर आतापर्यंत DSKवर जे 11 सेक्शन लावलेले आहे म्हणजे 406 क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, 411 चोरीची केस म्हणजे चोरीचे प्रॉपर्टी विकत घेऊन हे करणे, फसवणे, त्याचप्रमाणे 420 चिटिंगची केस, 463, 465 फोर्जरी, 468, 469 असे ह्या सेक्शन लावलेले आहेत, 120 ब सुद्धा. आणि त्याचप्रमाणे सेक्शन 3 आणि 4 हा MPID कायद्याचे सेक्शन लावलेले आहेत. तर हे सेक्शन जोपर्यंत प्रूव्ह करत नाही तोपर्यंत म्हणजे प्रॉपर्टीचं ऑक्शन होत नाही. पण ऑक्शनच्या ऐवजी आमचे रेड हाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष ह्या संपूर्ण प्रॉपर्ट्या घेण्यास तयार आहेत आणि त्यातून ते त्यांचं पेमेंट करत आज असं आम्ही कोर्टाला नमूद केलं. आणि AC Daga साहेबांनी सुद्धा ते प्रतिज्ञापत्र रेड हाऊस फाउंडेशनचं म्हणजे दाखल करून घेतलं आणि त्याच्यावरती नंतर आज EOW यांनी सुद्धा त्यांचं म्हणजे प्रतिज्ञापत्र आज दाखल केलं कोर्टाला आहेत आणि किती प्रॉपर्टी अटॅच केलेल्या आहे, गव्हर्नमेंटचे नोटिफिकेशन किती हे केलेले आहेत, तर असे सगळ्या त्या प्रॉपर्टी अटॅच करून याच्यासाठी सुरेंद्र नवले SDO Maval यांची नेमणूक केलेली आहे. खरं वास्तविक जबाबदारी ती पैसे देण्याची त्यांची आहे, कलेक्टरच्या मार्फत त्यांची अपॉइंटमेंट झालेली होती. तसंच सेक्शन 13 प्रमाणे पोलिसांनी त्याचे सेक्शन जे आहे ते प्रूव्ह करायला पाहिजे. जोपर्यंत सेक्शन प्रूव्ह करत नाही तोपर्यंत DSK मध्ये तुम्ही इनोसंट आहे. मग इनोसंट जर असलं तर आम्ही कोर्टात सांगितलं, मग 5 वेळेस जेलमध्ये गेले कसे ते? म्हणजे prima facie DSK has committed offences असा म्हणजे त्याचा अर्थ होतो. तर आज कुठल्याही परिस्थितीमध्ये FD होल्डरचे पैसे देण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशन ही पुढे आलेली आहे. ही जगातील नंबर 1 म्हणजे NGO आहे आणि ह्या NGOच्या माध्यमातून या गोरगरिबांचे आणि FD धारकांचे की त्यांचे वय आज जवळ 70च्या पुढे सर्वांचे वय मॅक्झिमम 80% हे असे FD holder की ते सगळे म्हणजे थकलेले लोक आहेत. म्हणजे आता अशा लोकांचे पैसे म्हणजे देण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. तर सांगायचं म्हणजे की तात्पर्य असं की कुठल्याही परिस्थितीमध्ये रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांचे पैसे 35,000 FD होल्डरचे पैसे कुठल्याही परिस्थितीत मिळतील अशी आज आम्ही कोर्टाला म्हणजे विनंती करून आणि कोर्टाने सुद्धा ॲग्री केलं की याच्यामध्ये आम्ही पुढच्या तारखेपर्यंत याचा म्हणजे ऑर्डर करूया म्हणून सांगितलं त्यांनी.
की ॲसेट्स आहे आणि जरी कोर्ट आणि लोक म्हणतात की DSK दिवाळेखोर आहे, तसं नाही आहे. भरपूर ॲसेट्स आहे आणि ते आता आमच्या ताब्यात येणारे सगळे ॲसेट्स आणि आम्ही लिक्विडेट करून आम्ही विकून आम्ही देऊन टाकू आणि सरप्लस आम्ही बघू काय करायचं आहे.
लोकांचे
सरप्लस राहणार आहे. ॲक्च्युली 200 लोक मेले, ऑलरेडी एक्सपायर झाले, एकाने आत्महत्या केली.
एकाने आत्महत्या
तर आता जे आज आम्ही हे ॲफिडेविट दिले रेकॉर्ड आहे आमच्याकडे आणि त्यांना पूर्ण पेमेंट व्याजसहित मिळणार.
तर आम्ही संपूर्ण 35,000 FD धारकांना आवाहन करतो की त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा. जर आपल्याला घरी बसून कोणी पैसे देणार नाही तर तुम्हाला ह्या पैशासाठी म्हणजे कोर्टाचे ऑर्डर घेण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त जर लोकांनी संपर्क साधला तर हे काम लवकरात लवकर होईल. त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन, ॲफिडेव्हिट आणि तुमचा पुरावा हे सर्व आम्हाला आणून दिलं तर आम्ही त्यांच्या पैशाची जबाबदारी घेऊ शकतो आम्ही.